त्याच्या समस्येबद्दल काय तुमचे मत आहे?
नाही, सगळे रोड वगैरे सगळं गणेश भोसले साहेबांनी सगळं व्यवस्थित करून दिलेलं आहे. पाण्याची व्यवस्था केली, लाईटची. हे दोन पोल पण नव्हते इथं, त्यांनीच आणून दिलेले आहेत शेवटपर्यंत.
बर
<clears throat> रस्ता पण शेवटपर्यंत त्यांनी केलाय.
हा रोड आम्ही त्यांना एकदाच म्हणलो होतो, मंजूर करून द्या.
मंजूर करून द्या फक्त.
त्यांनी आम्हाला म्हणले म्हणले रोड करून दिला लगेच.
मंजूर करून.
बर.
साहेबांचं काम खूप चांगलं आहे.
हम्म.
लाईट असते?
हो, लाईट असते.
हो, लाईट चोवीस तास लाईट.
पाण्याची?
पाण्याची पण.
पाण्याची व्यवस्था आहे.
हो. दिवसाआड पाणी येतं, पण भरपूर प्रमाणात पाणी येतं.
उद्यानं वगैरे?
<clears throat> आणि काही अडचण घेऊन गेल्यानंतर <clears throat> साहेबांनी ती सोडवली नाही असं कधी झालंच नाही. ती पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केला.
मुलांच्या शिक मुलांच्या शिक्षणाचं, शाळा वगैरे, अभ्यासिका काय आहे ना?
हो, आहे आसपास इथं. हो.
जर महिला रात्रीच्या बाहेर पडल्या तर त्यांना काही त्रास वगैरे असं या एरियामध्ये असं वाढ नाही.
नाही, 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 इथं काहीच नाही, काहीच नाही तसं नाही.
बर.
लाईट.
लाईट वगैरे पूर्ण असते.
हम्म. हो.
आणि काही समस्या आहेत का आपल्या वॉर्डात सध्या?
नाही, सध्या तरी काही नाही.
नाही, तसं तर काहीच नाही, काहीच नाही.
असं कोणता रोड नाही तिथं.
त्या तुम्ही भविष्यात तुम्ही त्यांना सांगू शकता अशा ज्या समस्या आहेत.
हा. नाही, नाही.
सध्या तरी काहीच नाही, सगळे व्यवस्थित.
हम्म. सगळं पूर्ण म्हणजे झालंच आहे वार्डाचं सगळं. लाईट हा.
नाही नाही महिलांसाठी आणखी काय तुम्हाला सुविधा आहे? ज- आपलं व्यायामशाळा, योगासन वर्ग वगैरे असं?
तसं आमच्या वार्डात निम्म्याला ते कधी जरी पाहायला गेले तरी अडचण नाही.
योगासनं म्हणा वगैरे महिलांना असं काहीतरी विरंगुळा म्हणून काहीतरी असं नाही का.
बरं, महापालिकेचे दवाखाने वगैरे त्याच्याबद्दल काय मत आहे?
हा.
आहेत का महापालिकेचे दवाखाने आहेत
हा, आणि कचरा
आहे ना, आहे.
डॉक्टर
घंटागाडीची त्यांनी ह्या गल्लीमध्ये सोय करावी एवढंच आहे.
डॉक्टर असतात का महापालिकेच्या दवाखान्यात?
हो, असतात ना. हो.
तुम्ही जातात का महापालिकेच्या दवाखान्यात जातात?
तशी वेळ येत नाही.
आम्ही नाही जात, वेळच नाही आली महापालिकेत आपण जायचं.
हा. हा. आणि आता पहिल्यासारखे पहिल्यासारखे दुखणे पण नाही राहिले का कंटिन्यू हॉस्पिटलला जावं असं काही राहिलं पण नाही.
नाही कधी जर समजा चक्कर म्हणजे असं जा समाजात आपण ज्यावेळेस बसतो, महापालिकेत गेला तिथं डॉक्टर होता नव्हता महापालिकेचा सरकारी डॉक्टर, तर असं कधी जाणवलं का तुम्हाला किंवा
हा हा हा. नाही,
आम्ही कधी गेलो.
बोलण्यात कधी आढळलं का महापालिकेचे डॉक्टर नाही आहेत किंवा तुम्हाला सर्व सेवा व्यवस्थित देत नाहीत डॉक्टर?
नाही, नाही, नाही. नाही. नाही, असं काही नाही. नाही. हो.